नमस्कार शेतकरी मित्र, मी विष्णू मच्छिंद्र सोनवणे, बॉम्बे सुपर सीड्स या कंपनीचा प्रतिनिधी. आज बॉम्बे सुपर सीडची भाजी, मेथीची भाजी या भाजीच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर या शेतकरी दादाकडनंच आपण आपल्या कंपनीच्या भाजीविषयी मनोगत जाणून घेऊया. दादा, आपलं नाव सांगा.
माझं नाव अर्जुन नारायण केदार.
हां.
गावाचं नाव खडकवाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
अहमदनगर. बरं, मोबाईल नंबर सांगा दादा.
9763930144.
अच्छा, तुम्ही कुठल्या कंपनीची आणि कोणती भाजी केलेली?
मी बॉम्बे सुपर.
बॉम्बे सुपर सीडची मेथी कसुरी तुम्ही लागवड केलेली.
हां.
बरं, तर ही भाजी तुम्ही कधीपासून लागवड करताय?
एक वर्षापासून.
एक वर्षापासून भाजीची लागवड करतायत.
हां.
अधूनमधून तुमचे भाजीचे प्लॉट कायम चालू असतात, बरोबर.
हां, चालू असतं.
तर मला एक मध्यंतरी एक महिना दीड महिन्यापूर्वी तुमचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता नारायणगाव भाजी मार्केटमधून.
हां.
त्या यूट्यूब चॅनलवाल्यांनी तो व्हिडिओ काढला आणि तो व्हायरल केला. तो व्हिडिओ खरा आहे का मग तुमचा?
हां, खरं आहे, खरं.
तिथं काय तुमची काहीतरी 85 रुपयाला एक जोडी विकल्या गेली असं मला ऐकायला भेटलं, आणि ती आपल्याच कंपनीची भाजी.
हां, गेले होते. हां.
अच्छा, मग तुम्हाला आता ही बॉम्बे सुपर सीडची मेथीची भाजी आहे, या भाजीबद्दल व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आलं? तुम्ही ज्यावेळेस मार्केटला भाजी नेली विकायला, तर व्यापारी काय बोलले या भाजीबद्दल?
हां. ते म्हणले बा कशा प्रकारे भाजी केली.
बर.
ते म्हणले कोणतं <clears throat> काय काय केलं तुम्ही?
हां हां हां
म्हणलं एकदम एकच नंबर क्वालिटीची भाजी आहे आणि चांगले सर्व शेतकऱ्यांनी बॉम्बे सुपर हे व्हरायटी करीत जा म्हणून.
हां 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 त्या व्यापारी बोलले का बॉम्बे सुपर सीडचीच व्हरायटी करा असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आलं नारायणगाव मार्केटचं.
हां. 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 नारायणगावात.
आणि भाजी ट्रान्सपोर्टला वगैरे टिकायला पत्ती वगैरे कसं काय, लाल कोर वगैरे तसं सगळं काही व्यवस्थित आहे का?
चांगली चांगली. हां. हां, काडी बिडी चांगली आहे त्याची.
गाडी परिपक्व. आता आपण लाईव्ह बघत आहे, ही या प्लॉटमधूनच भाजी काढलेली आहे.
हां.
तर तिची काडी बघा तुम्ही. आता ही भाजी 22-24 दिवसांची भाजी झालेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर भाजी पूर्ण काढायला परिपक्व झालेली आहे आता. बरं दादा, आता तुम्ही या कंपनीबद्दल इतर शेतकऱ्यांना काय तुम्ही माहिती देऊ शकता?
आता मला तर वाटतंय क्वालिटी चांगली आहे, तर सर्व शेतकऱ्यांनी बॉम्बे सुपर हे करा. उन्हाळ्यामध्ये पण चांगली टिकते, मर होत नाही.
मरी होत नाही.
हां, मर होत नाही आणि गळीत पण चांगलं निघत.
हां, बरं, तुमचं जे नारायणगाव मार्केटला भाजी गेली ती तिथं काय रेट सापडले तुम्हाला एका जोडीला?
एका जोडीला 85 रुपये.
85 रुपये एक जोडी गेलेली का?
हां.
अच्छा,
आणि तसं सर्वसाधारण बाजारभाव होता 40-45.
मग आपल्याच भाजीला काय एवढे पैसे दिले त्यांनी, म्हणजे का, त्याचं कारण काय?
क्वालिटी चांगली आणि काडी पण चांगली होती.
काडी क्वालिटी आणि तुमचं पान आहे ना, पान रफ आणि लाल कोर पूर्णपणे असल्यामुळं तुम्हाला तिथं चांगला, म्हणजे जनरली भाव 40-45 रुपये चालू असेल, तुम्हाला 85 रुपये जोडीप्रमाणे भाव दिलाय त्यांनी.
पानं हां, लाल कोराचं होतं. हां, चालू होता. हां.
चांगले पैसे झाले असेल तुमचे.
चांगले पैसे.
ओके, धन्यवाद दादा.